हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. चौतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, प्रत्येक योजना ही भगवंतांनी केलेली असते. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्व आध्यात्मिक आणि भौतिक जगताचे निर्माता आहेत, पालनपोषण करता आहेत, नियंत्रक आहेत, हितकर्ता आहेत, आश्रय प्रदान करणारे करता भगवंतच आहेत. तर सर्व जीवांचं कल्याण करण्यासाठीच भगवंतांनी हे भौतिक जगत बनवलं आहे. भगवंतांच्या आज्ञेनुसारच भगवंतांच्या सर्व शक्ती आहेत त्या कार्य करत असतात. भगवान श्रीकृष्णांच्या योजनेनुसार सर्व काही घडत असतं आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांना सत्य संकल्प म्हटलं जातं. तर अशा प्रकारे प्रत्येक योजना ही भगवंतांनी केलेली असते आणि भगवंतांनी जे काही ठरवलं आहे ते सगळं भगवंत करतात, ते सगळं घडतं. पुढे वाचते आहे, परंतु आपल्या भक्तावर भगवंतांची इतकी विशेष कृपा असते की जे भक्त त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या योजना कार्यान्वित करतात त्या भक्तांनाच भगवंत सारे श्रेय देतात. तर भगवान श्रीकृष्णांचे भक्त म्हणजे कोण? ज्यांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून वैदिक शास्त्र शिक शिकून घेतलेलं आहे आणि ते भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत भक्त संघामध्ये आपला जो मनुष्य जीवन आहे, मनुष्य जन्म आहे, तो ते सार्थक करतात. असे भक्त आहेत ते भगवद्गीता, श्रीमद् भागवतम, चैतन्य चरितामृत या ग्रंथांचं श्रवण करतात, वरिष्ठ भक्तांकडून याविषयी श्रवण करतात, अध्ययन करतात, स्वतः अभ्यास करतात, याविषयी एकमेकांमध्ये चर्चा करतात आणि असे हे भक्त आहेत ते भगवंतांबद्दल आणखीन आणखीन जाणून घेतात. भगवंतांच्या आज्ञासुद्धा हे भक्त जाणतात. भगवान श्रीकृष्ण हे सर्वांचे हितकर्ता आहेत. सर्वांवर कृपा करण्यासाठीच भगवान श्रीकृष्ण प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपात राहतात आणि सर्वांना मार्गदर्शन देण्यासाठी वैदिक शास्त्रसुद्धा भगवंतांनी उपलब्ध करून ठेवलेलं आहे. तर या भौतिक जगतात दुःख भोगत जीवन जगत असलेले जे जीव आहेत त्या सगळ्यांना पुन्हा आपल्या घरी नेण्यासाठी भगवान श्रीकृष्ण विविध योजना आखतात. तर भगवंतांची प्रत्येक योजना, प्रत्येक कार्य हे प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी उत्तमच असतं. तर भगवंतांच्या भक्तिमय सेवेत सतत रमलेला जो भक्त असतो ते भगवंतांविषयीचं हे सगळं ज्ञान आहे तो जाणतो आणि तो भगवान श्रीकृष्णांवर खूप प्रेम करतो. असा भक्त भगवंतांची इच्छा जाणतो आणि प्रत्येक कार्य भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी, भगवंतांना आनंद देण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी करतो. भगवान श्रीकृष्ण हेच करता करविता आहेत. आपण केवळ त्यांच्या आज्ञांचे पालन करत उत्तमरित्या कार्य करायचं आहे हे भक्त जाणतो. इंग्रजीत याला म्हटलं जातं do your best, let Krishna do the rest. तर आपण आपलं कार्य आहे ते उत्तमरित्या करायचं आहे आणि उरलेलं सगळं आहे ते भगवंत बघून घेतील. भक्त कोणत्याही कार्यामध्ये आळस करत नाही, चाल ढकल करत नाही, बेजबाबदार वागत सुद्धा नाही. तर असा हा जो प्रामाणिक भक्त आहे त्याच्यावर भगवान श्रीकृष्णांची विशेष कृपा असते. तर जे प्रामाणिक भक्त भगवंतांच्या इच्छा जाणतात आणि भगवंतांच्या योजनेनुसार कार्य करतात ते स्वतःला कधीच कर्ता मानत नाहीत, स्वामी मानत नाहीत. शरणागत भावनेमध्ये भगवंतांचा मी दास आहे या भावनेमध्ये असे प्रामाणिक भक्त भगवंतांसाठी कार्य करतात आणि तेव्हा त्या कार्यांच्या सफलतेचं श्रेय भगवान श्रीकृष्ण त्या भक्तांनाच देतात. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे लिहित आहेत, परंतु आपल्या भक्तावर भगवंतांची इतकी विशेष कृपा असते की जे भक्त त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या इच्छेनुसार त्यांच्या योजना कार्यान्वित करतात, म्हणजे भगवंतांच्या योजना कार्यान्वित करतात, त्या भक्तांनाच भगवंत सार श्रेय देतात. तर <clears throat> आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.